आणि माझ्या बाबांनी मला असे बरेच किस्से सांगितले, तर ते माझ्या डोक्यात आहेत अजूनही. सो मला खूप भीती वाटते तसं म्हणायला गेलं, कारण की ते सायकोलॉजीमध्ये बसलंय आता की कुछ तो होगा, होता नहीं है कुछ लेकिन कुछ तो होगा. सगळ्यांसोबत काम करताना मजा तर आलीच. इनफॅक्ट जो गौरव मोरे आहे, दर क्षणाला म्हणजे सीन संपला की हा आउट, म्हणजे सगळ्यांना हसवणार.
हा. अच्छा. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. काय असतं भूत किंवा काय असते भीती, हे सगळं तर आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे. आपल्याला घरच्यापासून, आपल्या आईपासून सगळेजण आपल्याला सांगतात की बाबा लवकर जेवून घे, काय काय करून घे, नाही तर भूत येईल, एक भीती आपल्या मनामध्ये असते. त्याच भीतीला एक खरंच खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर मांडण्यात आलं आहे. म्हणजेच एक नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येतो अल्याड पल्याड, आणि त्यामधून दोन गोड कलाकार आपल्या भेटीला येणार आहे. भाग्यम आणि अनुष्का आपल्यासोबत आहे. सगळ्यात आधी खरं खरं सांगा, वाटते का भीती किंवा असं काही असलं की बाबा लहान असताना बाबा हे नको झालं तिकडे खरंच फाटून आला होतं, असं कधी झालंय का?
I think माझ्यापेक्षा जास्त हा प्रश्न तुम्ही हिला विचारला पाहिजे.
अरे वा, म्हणजे काहीतरी ऐकायला मिळणार आहे आता. हा हा,
नाही, काहीतरी तुम्हाला नक्कीच मिळेल. पण ऑब्व्हियसली जेव्हा छोटे होतो तेव्हा नाही का मम्मी बोलायची की त्या रूम मधनं ते घेऊन ये, आणि त्या रूमची लाईट चालू नसायची तेव्हा आपण पळून जायचो आणि पळून यायचो.
बरोबर बरोबर.
तो जो एक एक्झॅक्टली तो जो एक म्हणजे होता ना, ते म्हणजे वेगळीच मजा होती.
सगळ्यात महत्वाचं गावी असताना. अगदी.
आणि तिथे कधी कधी मजा यायची की एकदमच आपला हार्टबीट फास्ट व्हायचा आणि एकदमच हळू व्हायचा. सो that was
बरं, तर मग काय आता भाग्यम तर बोलला आहे, चला हा प्रश्न हिला विचारा, काय काय आहे नेमकं, काय सांगशील?
हा म्हणतो लहान असताना, मी म्हणते आत्ता. जेव्हा मला कळलं की ही फिल्म कोकणात शूट होतीये, मी आईला फोन करून रडायला लागले, आई तू माझ्याबरोबर प्लीज ये, मी नाही एकटी जाऊ शकत तिकडे. <laughs> सो आई आणि बाबा एक दोन दिवस आले होते, कारण मी कोकणातली आहे आणि माझ्या बाबांनी मला असे बरेच किस्से सांगितले, तर ते माझ्या डोक्यात आहेत अजूनही. सो मला खूप भीती वाटते तसं म्हणायला गेलं, कारण की ते सायकोलॉजीमध्ये बसलंय आता की कुछ तो होगा, होता नहीं है कुछ लेकिन कुछ तो होगा. पण नाही, आम्ही सेटवर गेलो त्यावेळेला सगळं छान होतं. The whole team was amazing आणि खूप मजा आली आम्हाला.
त्यामुळे ना कधी कधी आम्हाला हिला मुद्दामून थोडंसं घाबरवायला मजा यायची.
अच्छा, म्हणजे प्रँक झाले तर असे जास्त
त्यामुळे प्रँक्स नाही झाले, बट आम्ही
प्रँक नशिबाने नाही झाले.
हा
उगाच हिला काहीतरी सांगणार की इकडे असं होतं आणि इकडे तसं होतं, की आम्ही ह्यांच्याकडून हे ऐकलंय, लोकल्स कडून हे ऐकलंय, हे असं तिला खूप बोललोय.
येस.
नक्कीच. पण
बट
हाच बोललाय.
मग हे कधी होतं माहिती आहे का, जेव्हा आपण मुंबईकडची मुलं जी असतात ना, शहरातली मुलं जेव्हा गावात जातात तेव्हा गावातली पोरच आपल्यासोबत असं करतात, अरे शहरातून आलाय रे, ह्याला काय असणार आहे, असं वाटतं.
करेक्ट.
असं कधी झालंय सुद्धा का काय?
म्हणजे असं आता आम्हाला माहित नाही ते किती ट्रू होतं, बट तिकडच्या लोकांनी आम्हाला काही काही सांगितलंय, म्हणजे असं तसं.
हा.
सो आता आम्हाला नाही माहित ते किती ट्रू होतं, आम्हाला तर तसं काही फील नाही झालंय.
बरोबर.
म्हणजे वी आर लकी that आम्हाला तसं काही फील नाही झालं.
आपण चांगली कामं केली आहेत, आपल्याला काहीच
या,
हो, चांगलं चांगलं काम करणाऱ्यांना देव सोबत असतो, भूत घेऊन जात नाही.
फील नाही होणार.
हो हो. चित्रपटावर येऊया. अल्याड पल्याड एक खरंच खूप वेगळी स्टोरी बोलण्यापेक्षा मित्र बोलले की रोजच्या व्यवहारातील किंबहुना कधी ना कधीतरी हा विषय आपल्या सगळ्यांसोबत घडलेला असतो किंवा भास असू दे आभास असू दे आपल्यासोबत घडलेलाच असतो. एक अशा चित्रपटामध्ये काम करण्याची एक असं ना की भीती सुद्धा असते आणि तेवढं दडपण सुद्धा आणि तेवढं फ्रीनेस सुद्धा असतो की आपला पहिला चित्रपट असला आणि तो सुद्धा अशा विषयावर किंवा चला आपल्याला फ्री हँड पण मिळतो आणि भीती सुद्धा असते. काय सांगाल दोघांचा एकंदरीत एक्सपिरियन्स आणि भयंकर मोठे कलाकार आहेत सगळे, काय सांगाल त्याबद्दल? मी तुझ्यापासून सुरुवात करतो.
दिग्गज कलाकारांबरोबर काम करताना खूपच छान वाटलं आणि मकरंद सरांबरोबर ही माझी दुसरी फिल्म आहे आणि आमचा तसा पहिल्या फिल्मपासूनच तो एक रॅपो बनला होता.
बरोबर.
सो बऱ्याचदा असं व्हायचं की मी त्यांना विचारायचे की ही लाईन अशी घेतली तर, हे असं केलं तर. इव्हन संदीप दादानी सुद्धा मला बऱ्याचदा सांगितले, तू हे असं करून बघ ना, तर ते इम्प्रूव्हमेंट माझी झाली त्यामध्ये. आणि सगळ्यांसोबत काम करताना मजा तर आलीच. इनफॅक्ट जो गौरव मोरे आहे, दर क्षणाला म्हणजे सीन संपला की हा आउट, म्हणजे सगळ्यांना हसवणार.
हा. अच्छा. हा हा
बऱ्याचदा तर असं व्हायचं, सीन चालू असताना सुद्धा याचं काहीतरी चालू असायचं, असं मग ते खाली काहीतरी चालू आणि लक्ष गेलं ना की आपल्याला हसायला येतं, अरे जरा थांब ना.
हा.
But yeah, overall the whole cast, the whole crew, everybody was amazing. त्यांनी आमची खरंच खूप काळजी घेतली. We being the youngest, आमची खूप काळजी घेतली आहे सगळ्यांनी.
मी बिंग the youngest.
मी पण एवढी मोठी नाही तुझ्यापेक्षा.
असं काय मग काय सांगशील भाग्यम एकंदरीत पहिला चित्रपट?
हा, स्टोरी बद्दल तुम्ही म्हटले की असं आपल्याला डेली, मला असं वाटतं की तुम्हाला आता हॉरर जॉनरा असं सांगितला गेला आणि तुम्हाला दिसतोय, राईट? तर तुम्हाला असं वाटतच असेल की हे आपल्या आसपास होत असतं, बट ते का होतंय I don't think ते तुम्ही अजून गेस करू शकता आणि ते तुम्हाला 14 जूनलाच कळणार आहे, ते ट्रेलर मध्ये सुद्धा नाही कळणार.
बरोबर. नाही, कारण का आम्ही ट्रेलर टीजर तर आम्ही बघितलं, टीजर मधून तर एक हलकीशी आम्हाला क्लिप बघायला मिळालेली, ट्रेलर बघितलं, ट्रेलर मधून सुद्धा काही संदर्भ लागत नाही की कसं असणार आहे, which is very good thing.
येस.
कारण का आपला ट्रेलर जेवढा सस्पेन्स ठेवणारा असतो तेवढाच प्रेक्षकांना बघायला मजा येते.
तेवढीच मजा आहे.
मला तुम्हाला दोघांनाच विचारायला आवडेल की जेव्हा आपण अशा चित्रपटामध्ये काम करतो जिकडे सगळेच मोठे कलाकारांची एक खूप चांगली गट्टी जमलेली असते आधीपासून, त्यामध्ये आपण नवीन नौखे असतो, पण त्या नवीन नौख्यामध्ये आपण आपलं वेगळं पण कसं शोधलं पाहिजे ह्याची सुद्धा धडपड असते. किती धडपड होती सेटवर या सगळ्यांसोबत रेपो जमून घ्यायला आणि स्वतःचं वेगळं पण काहीतरी मांडून ठेवायला, काय सांगशील पाटील तू?
मला तर वाटतं की सक्षम दादा आणि गौरव दादाला मी 2 दिवस आधीच भेटलो होतो आमचं शूट चालू व्हायच्या, because आम्हाला डान्सचं रिहर्सल करायचं होतं, आमचं डान्सचं शूट आधी झालं होतं. सो I think तेव्हापासूनच, because आम्ही तिघं सोबत होतो, तर आमचं थोडंफार जमलं होतं तेव्हापासूनच. आणि जसं जसं आम्ही पुढे गेलो, I think तो प्रॉपर असा आमचा ट्रिओ फॉर्म झाला होता की आम्ही ना एक दुसऱ्यासोबत म्हणजे शेअर करू शकतो, बोलू शकतो, सीन्स बद्दल बोलू शकतो, रिहर्सल करू शकतो, असा तो आमचा ऑलरेडी बॉन्ड झाला होता. तर त्यांनी तर मला खूप व्यवस्थित एक्सेप्ट केलं. त्याच्यानंतर मकरंद सर आले, अनुष्का आली, संदीप सर आले, हे सगळे त्याच्यानंतर आले. सो I think ह्यांच्या समोर माझा थोडासा, म्हणजे मी केलं होतं इम्प्रेशन फॉर्म करायचं, but then these guys came आणि I like आता काय करू, राईट? ते एक होतच ना, because खूपच नवीन आहे, कधीच कोणी नाव ऐकलं नाहीये, कधीच कुठे बघितलं नाहीये. But I think the way he said on stage की हे नवीन आहेत पण ह्यांच्यावरती त्यांचं खूप प्रेम आहे आणि हे खरंच आम्ही फील केलंय सेटवरती की त्यांचं आमच्यावरती खूप प्रेम आहे आणि ते कळून येईल तुम्हाला फिल्ममध्ये पण, कारण की आमचं बॉन्डिंग जे केमिस्ट्री दिसतंय ना, ते खूप कमाल दिसणार आहे तुम्हाला.
अनुष्का, तू काय सांगशील?
ऑनेस्टली हा म्हणाला तेच. आणि सगळे ना त्या आमच्या अख्ख्या क्रू मधले, कास्टमधले सगळे खूप एकत्र धरून ठेवणारे होते ऑनेस्टली. सो ते एकटं असं कधीच वाटलं नाही. इवन व्हॅनिटीमध्ये असताना ममता माझ्याबरोबर बऱ्याचदा असायची. जेव्हा शॉट नसतो तेव्हा आपण व्हॅनिटीमध्ये असतो, तर ममता असायची. तर असं एकटं कुठेही वाटलं नाही किंवा कंटाळा कुठेही आला नाही. आणि अशा जेव्हा कास्ट आणि क्रू असतो ना, त्यावेळेला ती फिल्म करायला सुद्धा खरंच खूप मजा येते. So it's very
<laughs>
बोलतात जर जेव्हा तुम्ही ट्रेलर लॉन्चचा हा पूर्ण जो सिक्वेन्स झाला तो जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला खरंच कळून येईल की हे दोघं या सगळ्याच कलाकारांसोबत किती फ्री होते आणि त्यांनी सगळं फ्री ठेवले सुद्धा. खरंच खूप भारी वाटतं तुमच्यासोबत गप्पा मारून, पण तुर्तास मी थांबतोय. बाकीच्या पत्रकार मंडळींना सुद्धा तुमच्यासोबत बोलायचं आहे. जाता आता पुन्हा एकदा धन्यवाद letsupp marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much. Let's up to Alyad Palyad.